जांब येथील शेतकऱ्याला विषारी कोब्रा जातीच्या नागाने दंश केला. त्याच्यावर जिल्हा रुग्णालय बीड येथे उपचार सुरू आहेत. आज रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी दुपारी एक वाजता त्याला उप जिल्हा रुग्णालयामध्ये त्याच्यावर उपचार सुरू केले आहेत. शिरूर कासार तालुक्यातील जांब येथील एका शेतकऱ्याला विषारी कोब्रा जातीच्या नागाने दंश केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. यावेळी तात्काळ प्रसंगावधान साधून संबंधित शेतकऱ्याने विष बाहेर काढून फेकले आणि जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. यावेळी जिल्हा रुग्णालयामध्ये देखील हा कोब्रा जातीचा साप पकडून डॉक्टरांना दाखवण्यासाठी रुग्णालयात आणला होता. माणिक मारुती ढाकणे असे त्या शेतकऱ्याचे नाव आहे. त्याच्यावर जिल्हा रुग्णालय बीड या ठिकाणी उपचार सुरू आहेत.
हे बघा.
साप बी आणलाय तुम्ही सोबत.
बघा केवढा आहे, बघा हे. केवढी फळी कोबरा आहे ओरिजिनल.
छोटाला चावला कोबरा, ओरिजिनल साप आहे.
चावला मी मी दा इलाज मला मी तिथेच वीस काढून फेकलं.
ते
कोणतं गाव आहे तुमचं?
आला जाम.
जाम.
होईल. दाखवायची मला नका म्हणतो, पण हे मला म्हणले नाही नाही राव तुम्ही
आणि नंतर याला लांब सोडा राहणार.
पुरं तोंडात वीस काढलं, पुरं पुरं तोंडात घेतलं, तोंडात हा हा घेतलं, फेकलं मी काढून.
कुठं चालू होता?
नाही, हे काय हे हे दाबलं, हे दाबलं, हे हे हा हे बघा. नाही धरलं, वाचकेन धरलं, मी आडवलं धरलं की एक तास भर झाला असेल, तासाच्या पुढे झाला असेल.
किती वाजता झालं हे? काय करतो शेतात होतं?
हा हा त्यांच्या घरात होता.
शेतात.
मला चावला, चावल्यानंतर त्याला माझी जिद्दच होती त्याला काढायची, धरून काढला, तिथंच वीस काढलं त्याचं, चक्कर फिरायला लागलं होतं मला तिथंच जागे जागेवर, तिथंच वीस तोंडानं काढलं, तिथंच फेकलं, बीड पाणी कापलं थोडं तिथं, काय झालं त्याचं, डायरेक्ट बीड घातली. घरचे लोक म्हणले भीती दाखली, म्हणले जावा दवाखान्यात म्हणले.
काय नाव आहे तुमचं आणि कोणत्या गावात घटना घडली?
माणिक मार माणिक मारुती ढाकणे, राहणार जाम, तालुका शिरूर, जिल्हा बीड.
माणिक ढाकणे.
हो, माणिक मारुती ढाकणे.
किती वाजता घटना घडली?
ही घटना तरी एक एकच्या एकच्या दरम्यान.
कोणत्या जातीचा साप आहे?
तो कोबरा आहे ओरिजिनल.